भाजपचे दक्षिण रत्नागिरी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा आज दिल्यामुळे राजकारणात खळबळ उडाली आहे. नगरपालिकेच्या निवडणुका घोषित झाल्या आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी सावंत यांच्या राजीनाम्यामुळे भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी रत्नागिरी शहराचा दौरा रद्द केला. सावंत यांची विवाहित कन्या व उबाठाचे उपनेते माजी आमदार बाळा माने यांच्या सुनबाई शिवानी मिहीर माने या नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवण्याची शक्यता असल्यानं हा राजीनामा दिल्याचं सावंत यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे.
भाजपाचे प्रदेशाध्यक्ष खेड चिपळूण दौऱ्यावरती होते. तिथून ते दुपारी दोन वाजता रत्नागिरी शहरात पदाधिकारी बैठकीला उपस्थित राहणार होते. परंतु चिपळूण येथे सावंत यांनी राजीनामा दिल्यानं एकच खळबळ उडाली. निरनिराळ्या चर्चा नाक्यानाक्यावरती सुरू झाल्या. दरम्यान दुपारी या राजीनामा नाट्यानं रवींद्र चव्हाण यांनी दौरा रद्द करून चिपळूणातून थेट रत्नागिरीत विमानतळ गाठलं. तेथे भाजपा पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली. यावेळी राजेश सावंत यांनी पत्रकारांशी संवाद साधला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते बाळा माने यांची सून ही भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांची मुलगी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बाळा माने यांनी आपल्या सुनेला नगर परिषदेच्या निवडणुकीत थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी उभे करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे महायुतीच्या बैठकीत यावरती वारंवार चर्चा होणार. आपल्यामुळे पक्ष अडचणीत येऊ नये यासाठी मी राजीनामा दिल्याचं राजेश सावंत यांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्टपणे सांगितलं. माझी मुलगी शिवानी माने ठाकरे गटातून रत्नागिरी नगराध्यक्षपदासाठी उमेदवार असणार आहे. अशावेळी मी भाजपच्या जिल्हाध्यक्षपदावरती असणं योग्य वाटत नाही. माझी ही अडचण पक्षाच्या वरिष्ठांच्या कानावरती घालून मी या पदाचा राजीनामा दिला आहे. मी पक्षात नाराज नाही, यापुढे पक्षासाठी काम करत राहणार आहे, असंही त्यांनी सांगितलं.